स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा आगामी निवडणुकींवर बहिष्कार टाकू. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बेमुदत धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना कोणतेही निकष किंवा अटी न लावता तत्काळ शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करा व शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव द्या, तसेच शेतकऱ्यांकडून आकारले जाणारे जीएसटी तत्काळ रद्द करून दूध वाढ करून पशुधन वाचवा, अशा विविध मागण्यांसाठी आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
मी विनोद मोरे, मिरज तालुक्यातील एक शेतकरी आहे. आज आम्ही सर्व शेतकऱ्यांसमवेत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहे. आज आमचा आंदोलनाचा पहिला दिवस आहे. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनकर्त्यांना आणि या शासनाला शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन बसले. त्या संदर्भातील मागण्या आमच्या शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहेत. त्या शेतकऱ्यांची, सर्व शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारचे निकष न लावता कर्जमाफी व्हावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकरी जी एस टी मुक्त व्हावा व दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे दर वाढ देऊन पशुधन जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले वाचवावे या मागणीसाठी आम्ही आज बसलेलो आहे. तरी या शासनकर्त्यांनी आणि शासनाने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ या शेतकऱ्यांच्या मागण्या कराव्यात, मान्य कराव्यात, अन्यथा येत्या सर्व प्रकारच्या निवडणुकांवर आम्ही पूर्ण शेतकरी वर्गातून बहिष्कार टाकण्यात येईल याची प्रशासनानं नोंद घ्यावी.